अरे हे अगं नाही, हे पिकले, हे पिकू देत थोडंसं, पिकलं की छान लागते.
आंबट लागतात बाबा. हम्म? आणि बुगड्या घातल्या आहेत आणि त्याच्यावर हे आलंय, तर माझा कान दुखतोय, काढायला हव्या होत्या. आणि गजरा तर काही दिसतच नाहीये. चहा उकळतोय आणि चहामध्ये तुळशीची पानं टाकले, अद्रक टाकले आणि हे ना मातीचा जग आणलाय ना, त्याच्यामधनं असं पाणी ड्रीप होतंय, त्यामुळे मी अशी प्लेट ठेवली आहे आणि सिंकच्या शेजारी ठेवलंय, म्हणजे पाणी हे होऊन जातं. चला तर चहा होईपर्यंत मी पटकन पूजा करून घेते. जेव्हा मी मार्केटमध्ये भाजीपाला आणायला जाते ना, तेव्हा आवर्जून अर्धा किलो फुलं घेऊन येत असते, पाव किलो मिक्स फुलं आणि पाव किलो झेंडूची फुलं. कारण झेंडूची फुलं ना पंधरा दिवस अगदी व्यवस्थित डब्यात फ्रीजमध्ये राहतात आणि देवाला चार फुलं का असे ना मी घालत असते, खूप फ्रेश वाटतं. अधूनमधून माझ्या फ्रेंड्स घरी येत असतात आणि त्या नेहमी म्हणतात, जेव्हाही तुझ्या घरी येतो ना खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात. पूजा केल्यानंतर चार फुलं देवाला मी वाहत असते आणि त्याचबरोबर कापूर असतो ना, भीमसेन कापूर लावलेला असतो, त्यामुळं घरात ना एक सुगंध छान दरवळत असतो, फ्रेश वाटतं. आणि ह्या दोन गोष्टी फारशा महागी नाही आहेत, एकदा आणल्या की बऱ्याच दिवस चालतात. तर पूजा झाली आहे माझी आणि आता मी घेणार आहे चहा. पाच दहा मिनिटाचा ब्रेक, त्याच्यानंतर रांगोळी वगैरे सुद्धा घालायची आहे. पक्ष्यांच्या किलबिलाटचा खूप छान असा आवाज ऐकायला येईल. सकाळची आनंद देणारी गोष्ट म्हणजे ही, म्हणजे सुरुवात सकाळची छान हवी नाही का. न्यूजपेपरमध्ये ना छान छान असे ज्वेलरीचे वगैरे ॲड आले. म्हणजे आजचा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे ना, तर बरीच लोक काही ना काही Shopping करत असतात, घर, गाडी, ज्वेलरी, छोटी मोठी कोणतीही गोष्ट ना, तर भरून गेलंय हे सगळं पेपर ज्वेलरी <laughs> आणि कशा कशाने. आता तर सोनं घ्यायचं तर काय हेच नाही, सगळे ॲड बघतीये पटपट. सणावाराला पहिलं काम म्हणजे अंगण क्लीन करून रांगोळी काढणं नाही का. आणि आमचा शू रॅक असा वॉलला असल्यामुळं साईडला चप्पल आहेत ना ते दाराच्या समोर राहत नाहीत, नेहमी अगदी साईडलाच असतात. आणि मुलांना वगैरे आम्हाला सवय झाली आहे की चप्पल वगैरे जास्त आम्ही काढली की लगेच कपाटामध्ये ठेवून टाकतो. आणि मला खरं सांगू का, दरवाजाच्या समोर चपलाचा असा ढीग बिलकुलच आवडत नाही, त्यामुळं आपणच ह्या सगळ्या सवय लावल्या की मुलंही शिकतात.
काल संध्याकाळीच मी इथली फरशी ना पूर्ण झाडून काढून घासून धुवून काढली होती आणि थोडंफार डेकोरेशनसुद्धा केलं होतं. आज जर मी हे धुत बसले ना सगळीकडं पाणी पाणी होईल आणि वेळसुद्धा लागेल नाही का गुढी उभा करायला. म्हणून म्हटलं सकाळी सकाळी गुढी उभा करायची आहे ना, अर्धी कामं आधीच करावीत म्हणजे सकाळी उठल्यानंतर घाईघाई होणार नाही. भरपूर झाडाची पानं वगैरे पडत असतात, धूळ वगैरे होत असते, तर सगळं झाडून काढून मी इथं कोपऱ्यामध्ये लावत असते. आता ना झाडाची पानंही खूप गळत असतात आणि धूळही खूप होतो, तर काय करते सगळा कचरा इथं कोपऱ्यात लावते. कचरा नेण्यासाठी जे दादा येतात ना ते नंतर हा सगळा कचरा गोळा करून घेऊन जातात आणि रोज न चुकताना इथल्या सगळ्या आतले जे रोड आहेत ते सुद्धा झाडून स्वच्छ काढत असतात. आता फक्त रांगोळी काढायचं काम राहिलेलं आहे, पटकन रांगोळी काढून घेते. बरेच दिवस झाले रांगोळ्या संपल्या होत्या, थोड्या थोड्या होत्या त्याच वापरत होते. सणानिमित्त ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आणायला होतात, नाहीतर अधूनमधून विसरून जातं नाही का. सो या डब्यामध्ये मी रांगोळी भरली आहे, पण आणखीन पाच पॅकेट उरलेली आहेत. मला वाटते आणखीन एक असा डबा घ्यावा लागणार आहे. मला ना खूप छान छान रांगोळ्या काढता येत नाही, पण रांगोळ्या काढण्याची हौस मात्र भारी आहे. तर गुढी उभा करताना पूजेसाठी आंब्याचा डहाळा आणि त्याचबरोबर कडुलिंब लागतो आणि तो मी पाठीमागच्या गार्डनमधनं आत्ताच घेऊन आले, एकदम फ्रेश असे. कडुनिंब हा आरोग्यदायी आहे आणि लहानपणी आजी तर याचा भरपूर उपयोग वेगवेगळ्या गोष्टींमध्ये करायची. आणि आंबा म्हणाल तर एक डहाळा आहे तो मी दाराला अडकवेन, तोरण करायला मला वेळ मिळाला नाही, पण दोन्ही बाजूला दोन असे छोटे डहाळे अडकवले तरी बास होतील. पूजेची तयारी तर मी कालच केली होती, संध्याकाळी तांब्या वगैरे घासून ठेवलेला आहे, फुलं वगैरे सुद्धा आणलेली आहेत आणि आरत्या सुद्धा रेडी आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे गुढीपाडवा, मराठी नवीन वर्ष. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नववर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला, मुलं सकाळी लवकर उठलेली आहेत आणि माझा अर्धी कामं झाली सुद्धा. तर गुढी उभा करून मस्त असा ना स्वयंपाकाचा वेळ. नेहमी मी पुरणपोळी करते ना, यावेळेला थोडासा वेगळा स्वयंपाक करणार आहे. खास खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की पूनम तू नेहमी पुरणपोळीचा स्वयंपाक करते ना, यावेळेला मात्र श्रीखंडपुरी कर म्हणून. आणि खास मी श्रीखंडपुरी बनवणार आहे आणि झटपट असं श्रीखंड सुद्धा बनवणार आहे, ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन.
साडी घेऊन आले होते आणि खूप छान आहे. ह्याचा पदर खूप छान आहे ॲक्च्युली, मला खूप आवडले. आणि मागच्या वेळेला एक कमेंट पण आली होती की पूनम छान साडी घेत जा गुढीला आणि ती तू घालत जा नंतर.
बरं, मी तर पहिल्यांदा ह्याला असं बांधू का?
हो हो.
बघा.
पूर्वाला बोलो हेल्पला. गुढीपाडवा सण म्हणजे आपलं मराठी नूतन वर्ष आणि या निमित्तानं दरवर्षी मी नवीन कपडे घेत असते या दिवशी घालण्यासाठी. आजची थोडी थीम म्हणाल तर ग्रीन कलरची दिसेल. मीही ग्रीन कलरची साडी घेतलेली आहे, पण ती आज मी नेसणार नाही, गुढीला नेसवती आहे. आणि ही साडी मी पुन्हा कधी तर नेसेन. आज नेसलेली आहे मी केशरी कलरची साडी, कारण संध्याकाळी इथं ना शोभायात्रा आहे आणि त्याची थीम होती की छान केशरी कलरची, भगव्या कलरची जी काही कपडे असतील ना ती घाला म्हणून. याच दिवसापासून वसंत ऋतूचीही सुरुवात होतीये. कालच पूजेची तयारी करून ठेवल्यामुळं आता गुढी उभा करताना फारशी धावपळ आणि घाईघाई होत नाहीये. सगळं काम अगदी निवांत सुरू आहे.
काय
चला एक एक दे.
खायचं टेस्ट पटकन.
हा <laughs> थांब थांब थांब, नेकलेस माझ्याकडे तोंड कर की. हा
मग
ओमकारनं असा नेकलेस घातलाय साखरेच्या गाठीचा.
ओंकार, you want try it?
हा
Why not? अरे हे राय.
आंबट लागतात बाबा.
अगं नाही, हे पिकले, हे पिकू देत थोडंसं.
हम्म
पिकलं की छान लागतील हे ना. आणि नाही नाही, हे हे पिकून पिकल्यानंतर छान लागतं.
मी एकटीच खाल्लं, किती आंबट आहेत.
पद्धतीनं आपली गुढीपाडव्याची पूजा झालेली आहे फ्रंट यार्डमध्ये मस्त. तो डोक्यात फुल घातलंय का तू?
हां, सकाळीच उंबऱ्यापुढे रांगोळी घातली होती, पण उंबऱ्यावर ना छान लक्ष्मीची पावले आहेत, तर तिथंही हळदी कुंकू वाहती आहे, अक्षदा वाहती आहे आणि फुलं घालून छान अशी आरती करती आहे. आणि खूप सारे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत. असं थोडंफार डेकोरेशन मी केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी मला करायला खूप म्हणजे खूप आवडतात. आपले भारतीय जे सण आहेत ना, प्रत्येक सणाचं एक वेगळंच महत्त्व आहे आणि त्यातून काही ना काही आपल्याला शिकायला नेहमीच मिळत असतं. गुढीपाडवा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक असा हा सण. या दिवशी गुढी उभारून तिची पूजा करून नैवेद्य अर्पण केला जातो. आपण ज्या काही गोष्टी पूजेसाठी वापरतो ना, प्रत्येक गोष्टीचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आपण छान नेहमी दाराघरात रांगोळी काढतो, देवासमोर रांगोळी काढतो, ही आपली संस्कृती आहे. हळदी कुंकू वाहतो आणि स्वतःही लावतो, हे सौभाग्याचं लक्षण. पाट म्हणाल तर स्थैर्य, श्रीफळ म्हणाल तर सिद्धी, सुपारी संकल्प, वेळूकाठी सामर्थ्य, साखरगाठी माधुर्य, साडी वस्त्र वैभवाचं लक्षण, कडुनिंब आरोग्य, पुष्पहार मांगल्य आणि कलश उत्तुंग यश. खूप छान आम्ही गुढी इथं उभा केलेली आहे. मागच्या वर्षी बऱ्याच लोकांनी मला सजेस्ट केलं होतं की बॅकयार्डमध्ये गुढी उभा करू नकोस, फ्रंट यार्डमध्ये कर. आणि छान रिनोव्हेशन झाल्यानंतर ना आम्ही गुढी इथं उभा केलेली आहे. आणि शॉपिंगला गेले होते तेव्हा दोन साड्या घेऊन आले होते, एक गुढीसाठी छान आणि एक माझ्यासाठी. काय झालं होतं मागच्या वेळेला ना, मी गुढीची जी साडी असती ना छोटीवाली, ती ऑनलाईन घेतली होती आणि त्यावेळेला सुद्धा कमेंट आली होती, गुढीला खूप छान अशी साडी घे, म्हणजे गुढीची झाल्यानंतर ना तुला सुद्धा नेसता येईल, म्हणून माझ्याच आवडीच्या दोन छान साड्या घेऊन आलेल्या आहे. खरं सांगू का, तुमच्याकडून खूप छान छान गोष्टी मला शिकायला मिळतात. आज सकाळी सगळ्यांना लवकर उठवलं होतं आणि लवकर चहा पाणी नाश्ता झाला होता. आता सगळ्यांना भूक लागेल. सगळी कामं झाल्यात, फक्त स्वयंपाक राहिलेला आहे. पटकन तो एक दीड तासात होईलच. हा लिटल बनी ड्रेस दाखव सगळ्यांना ओंकार.
मला ओंकारचा ड्रेसचा कलर एवढं मस्त आहे, आवडला मला.
पोपटी. ऍक्च्युली तुला पण असा घ्यायचा होता, पण सगळे असे मिक्स झाले कलर, एकाच वेळेला घेतले की बरं पडतं.
खूपच एम्ब्रॉयडरी मस्त आहे तिच्या ड्रेसची पूर्वाची.
माझा आणि पूर्व ऍक्च्युली पूर्वाना हा जो ड्रेस घातलाय ना, तसे मी दोन पीस घेतलेत, पूर्वाला एक मला एक. <laughs> हा आहे ना आता.
हा, नॅचरल आहे. कुठे आहे?
बाई काल परवाच मी झाडून काढले. कुठं दिसला तुला कोळी? तुझी साईज बघ, कोळीची साईज बघ.
रॅक्नोफोबिया आहे पूर्वा, तुला रॅक्नोफोबिया आहे का? कोळी म्हणजे रॅक्नो का? का सायंटिफिक नेम आहे? लाईक रॅटस रॅटस सारखा रॅक्नो रॅक्नो.
हा.
तर सव्वा दहा झालेत आणि आमचा चहा नाश्ता गुढी उभा करून पूजा वगैरे सगळी कामं झालेली आहेत. काढू शकते, राहू दे की थोडा वेळ राहिलं तर राहिलं. कुकर लावलेला आहे, वरण भात होईपर्यंत पटकन भाजी करून घेते. आज भाजी म्हणाल तर बटाटा, कॉलीफ्लावर, पनीर, गाजर आणि हिरवे वाटाणे अशा चार पाच गोष्टी एकत्र करून मिक्स करून व्हेजिटेबल कुर्मा बनवणार आहे. म्हणजे दोन भाज्या करण्याची गरज नाही, वरण आणि ही भाजी इनफ होईल. आणि मसाला म्हणाल या भाजीसाठी तर कांदा, टोमॅटो आणि यामध्ये लसूण, एक हिरवी मिरची फ्राय करून घेतलेली आहे. याच्यामध्ये तीळ आणि सुकं खोबरं आधीच भाजून यामध्ये ठेवले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि इथं आहे खसखस आणि कॅशू. तर या सगळ्या गोष्टी आहेत ना एकत्र ग्राइंड करून घेईन. मसाला खूप छान असा फ्राय करून घ्यायचा, कारण जेवढा व्यवस्थित फ्राय होईल तेल सुटेपर्यंत भाजी टेस्टी लागते. मिक्सरचं भांड आहे, ह्याच्यामध्ये पाणी विसळून मग मसाल्यात नंतर टाकेन. तर झटपट भाजी होण्यासाठी मी काय केलंय, जी कढई होती ना आपली कांदा टोमॅटो भाजलेली, त्याच कढईमध्ये ज्या भाज्या घेतल्या होत्या बटाटा, कॉलीफ्लॉवर वगैरे, त्या उकडायला घातलेल्या आहेत चिमटभर मीठ टाकून. याचं कारण सांगते, कारण मला पटकन भाजी करायची आहे, अशामुळे भाजी पटकन होते, कारण लवकर शिजतात त्या गोष्टी. जर मी मसाल्यामध्ये डायरेक्ट भाज्या टाकल्या असत्या ना थोडासा वेळ लागतो आणि मला बाहेर जायचंय म्हणून अशी भाजी मी करत असते. किंवा भरपूर क्वांटिटीमध्ये करायची असेल तरी सुद्धा असं करू शकतो. तर भरपूर क्वांटिटीमध्ये भाजी करायची असेल ना, ही ट्रिक खूप कामी येते. ग्रेव्ही करून ठेवायची एका साईडला, भाज्या उकडून घ्यायच्या आणि मग ग्रेव्हीमध्ये टाकायच्या आणि एक पाच मिनिटं बारीक गॅसवर शिजवायच्या. त्यामुळं भरपूर वेळ वाचतो आणि पटकन भाज्या होतात. आणखीन एक गोष्ट म्हणजे जर आपल्याला आणखीन छान भाजी हवी आहे आणि डाएट वगैरे काही नसेल तर या भाज्या तेलावर फ्राय करून घ्यायच्या किंवा डीप फ्राय करून घ्यायच्या आणि मग डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये टाकायच्या.
मला कमेंट्सही येत असतात की पूनम तू रेसिपी पण दाखवत जा म्हणून. पण काय होतं, जेव्हा मी रेसिपी बनवते ना ती माझ्या स्टाईलची असते. मला जी कम्फर्टेबल आहे किंवा मुलांना घरच्यांना जशी आवडते ना त्या पद्धतीनं मी बनवत असते. मसाला वगैरे मोजून मापून नसतो, त्यामुळे मी फारशा रेसिपी दाखवत नाही. आता म्हणाल तर भाज्या मी उकडून घेतल्या.
सगळ्यांना भूक लागली होती आणि पटकन भाजी व्हावी म्हणून, नाहीतर आपण डीप फ्रायही करू शकतो किंवा डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये भाज्या घालून मंद आचेवर गरम पाणी घालून ठेवू शकतो, त्या पण शिजतात. भाजी एक पाच मिनिटातच होते, जास्त वेळ शिजायला लागत नाही कारण मसाले नाही आहेत. ग्रेव्ही ऑलमोस्ट रेडी आहे. इथं पॅन ठेवला आहे, तुम्ही म्हणाल हा पॅन कशासाठी ठेवला आहे, तर हे पनीर मी पॅनमध्ये टाकते आणि थोडंसं शालो फ्राय करून घेते.
पनीर म्हणाल तर क्यूब करून सुद्धा टाकू शकतो किंवा डायरेक्ट असं सुद्धा करू शकतो. इझी होतं म्हणून मी असं करत असते. चला, भाजी तर रेडी झालेली आहे आणि आता मला बनवायचं आहे ते म्हणजे श्रीखंड. येस,
सणाला एखादी गोड डिश असलीच पाहिजे. तर गुढीपाडव्यानिमित्त आज मी बनवतीये श्रीखंड. येस, तर हा चक्का आहे. चक्का म्हणजे काय असतं, जे आपलं दही असतं त्यातलं सगळं पाणी काढले गेलेलं आहे. कापडात बांधून दही ठेवायचं फ्रीजमध्ये अडकून आणि सगळं पाणी त्यातलं निघून जातं आणि असा छान घटसर चक्का रेडी होतो दह्यापासून. आणि याचं श्रीखंड बनवायचं असेल तर वेगवेगळ्या फ्लेवरचे श्रीखंड आपण बनवू शकतो. आम्रखंड वगैरे न बनवता आज मी श्रीखंड बनवतीये. आणि श्रीखंड बनवण्यासाठी साहित्य म्हणाल तर पहिली गोष्ट म्हणजे येस, पिठी साखर. आत्ताच मी साखर मिक्सरमधून काढून घेतली आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकतो आपण.
काजू आणि पिस्ता मी क्रश करून घेतलाय. चारोळी पूर्वाला आवडते म्हणून तीही घेतलेली आहे. जायफळ पावडर आणि वेलची पावडर घेतली आहे. या सगळ्या गोष्टी एकत्र करून मी छान अशा मिक्स करून घेते. सगळ्या गोष्टी छान मिक्स करून झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी अर्धा कप दूध घातलेलं आहे आणि आणखीन मिक्स करून घेतलं आहे. त्यामुळं काय होतं की चक्का घट्ट असतो ना, तर आता आपलं श्रीखंड थोडंसं सॉफ्ट होईल आणि पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर जेव्हा खातो ना तेव्हा छान लागेल. आणि जेव्हा आपण असं हे श्रीखंड घरी करतो तेव्हा विकतचा छोटीशी डबी किंवा बॉक्स आणतो ना, त्याच्यापेक्षा घरातली क्वांटिटी कधीही जास्त होते, कारण त्याच्यामध्ये पिठी साखर असते, दूध आपण घालतो, ड्रायफ्रूट्स घालतो आणि आवडीनुसार बनवता येतं. कारण काही काही लोकं ना साखर कमी खातात, त्यामुळं घरी जेव्हा श्रीखंड बनवतो ना साखरची क्वांटिटी आपल्या हातात असते की किती घालावी किती नाही.
आणि घरी जर खूप सारी लोकं येणार असतील ना जेवायला, मला असं वाटतं की श्रीखंड घरीच बनवावं, बाहेरचं विकतचं पुरतही नाही. आणि फक्त चमचाभर खाल्लं ना इतकं गोड असतं, तोंडात ते फिरतं. आम्हाला फारसं बाहेरचं श्रीखंड आवडतही नाही, त्यामुळं अधूनमधून मी घरीच बनवत असते. आणि बाहेरचा जर एक किलो चक्का आणला तर त्याची क्वांटिटी डबल होते, कारण आपण त्यामध्ये पिठी साखर आणि दूध घालतो म्हणून. आणि आता आम्ही चौघच आहे त्यामुळे पाव किलो चक्का आणला होता आणि फारसा महागही नाही, मला वाटतंय शंभर रुपयाच्या आसपास मिळाला असेल.
तर माझा स्वयंपाक रेडी आहे. सुरुवात श्रीखंडापासून दाखवते, नाही तर नेहमी पुरणपोळीचं असतं. श्रीखंड आहे म्हटल्यानंतर पुऱ्या, येस पुऱ्या बनवलेल्या आहेत. आणि भाजी तर मी आत्ताच दाखवली, टडा. त्याच्यानंतर कुरुड्या पापड्या वगैरे भाजलेल्या आहेत, कलरफुल पापड मुलांसाठी. इथं हरभरा डाळ आणि कडुलिंबाची पानं नैवेद्याचं ताट भरून तेव्हा लावेल. आणि इथं आहे असा हा मसाले भात, येस. त्याच्यानंतर भाजी, वरण भात. कुकरमध्ये भाताचा आणि वरणाचा डबा एकत्रच लावला होता आणि जेव्हा डाळ शिजत घातली होती ना तेव्हाच त्याच्यामध्ये हळद, जिरे, हिंग टाकलं होतं आणि आता चवीनुसार मीठ टाकलंय फक्त. आणि असं हे सिंपल वरण बनवलंय.
आणि संध्याकाळी स्वयंपाकाला वेळ नाही, त्यामुळे स्वयंपाक जरा जास्तच बनवलाय, कारण मी संध्याकाळी जाणार आहे बाहेर. तर असा माझा हा स्वयंपाक रेडी आहे.
घरची सगळी कामं आवरलेली आहेत आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचा काही असा बेत नाहीये. भरपूर स्वयंपाक मी दुपारीच केला होता, कारण आता मी चाललेली आहे मंदिरामध्ये. जवळपास पाच वाजलेले आहेत आणि काल मी तुम्हा सर्वांना सांगितलंच होतं की छान छान कार्यक्रम सोसायटीमध्ये असतात आणि सगळ्या कम्युनिटीमधले लोक एकत्र येतात आणि वेगवेगळे कार्यक्रम सणानिमित्त ठेवत असतात. सो येस, मी आता आवरून तिथंच चालली आहे.
तर दोन वेळा फोन येऊन गेलाय फ्रेंडचा. ॲक्च्युली साडेचारला भेटायचं ठरवलं होतं आणि माझं सगळं आवरता आवरता पाच वाजले. हरकत नाही. चला, काय होतं, फेटेवाल्याला चार ते पाच टाईम दिला होता मे बी, आणि तो जाणार आहे, त्यासाठी थोडं लवकर या असं म्हणतायत. त्यामुळे हेवी इयरिंगसुद्धा नाही घातल्या आणि अंबाडासुद्धा नाही घातला मी, नाहीतर फेटा घातला ना तो प्रॉपर येत नाही.
क्विक हा, तर हेअरस्टाईलची काहीच गरज नव्हती. <laughs> दादा म्हणाले गजरा पण काढा, काही तुमचा दिसणार नाहीये.
मिरवणुकीमध्ये मिरवणुकीमध्ये. हो चला.
धावत पळत आले ना. हिने एकदम चापून चुपून बसवली साडी. हे गरम होणार का? केस पण सोडले नाही. छान छान, thank you. छान दिसते ना?
हम्म, छान.
लय भारी असं म्हणायचं. लय भारी. चला, फेटे घातल्यावर इतकं छान दिसतायत ना. आणि पालखी पण सजवून झाली आहे. येस. आणि बुगड्या घातल्या आणि त्याच्यावर हे आलंय, तर माझा कान दुखतोय, काढायला हव्या होत्या. आणि गजरा तर काही दिसतच नाहीये.
आपली संस्कृती आपणच जपायला हवी नाही का? तर गुढीपाडव्यानिमित्त खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुम्हा सर्वांना हा कार्यक्रम बघताना खूप छान वाटेल. चला तर मी पटकन घरी जाते आणि लेजिमची बॅग घेऊन येते.
लेजिम विसरल्या म्हणून आले.
हो, ते पूर्वा आईस्क्रीम म्हणाल तर तू खाते.
आईस्क्रीम आणायला.
तर आमच्या ग्रुपसाठी अशा पंधरा लेजिम आहेत ना, त्या घेतलेत.
आणि स्मितानं खूप म्हणजे खूप छान गुढीची अशी रांगोळी काढली आहे, जवळून दाखवते. मस्त छान काढलेस ग रांगोळी. <laughs> गुढी कुठं उभा केला? ओ वर आहे. तिनं ना बाल्कनीमध्ये असं झालं जायच. ओके चल.
गॉगल आणा म्हणून कॉल आला होता, तर गॉगल घेतलेले आहेत. नथ विसरली होती, टिडी. काही उपयोग नाही आहे सोन्याच्या नथीचा, कारण ही इझी राहते, पटकन प्रेस केली झाली. उग हौसेनं घेतली होती ती तशीच. माझी सोन्याची नथ आहे, पण काय होतं माहिती आहे का, आधी नाकातला खडा काढावा लागतो आणि मग त्याच्यानंतर ती सोन्याची नथ घालावी लागते आणि खूप कंटाळा येतो आणि घाईघाईत ते शक्यच होत नाही.
आजच्या या कार्यक्रमात पालखी असणार आहे, वारकरी भजनी मंडळ आहे, चौगडा भालदार ग्रंथदिंडी आहे, मर्दानी खेळ आहेत, महिलांची लेझिम आहे. त्याचबरोबर खूप छान छान गोष्टी आजच्या या कार्यक्रमात तुम्हा सर्वांना पाहायला मिळणार आहे.
व्हिडिओ आहे मॅडम, फोटो पाहिजे का? चला मॅडम उशिरा आलेले आहेत. आणि तू काय म्हणाली सुप्रीते, फेटे आता भिजूनच निघणार ना? आंघोळ झाल्या सगळ्यांची आंघोळ. <laughs> हो ना हो. जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. चला चला. गरम होत आहे आणि मस्त वडापाव आहे. म्हणजे आज पहिल्यांदा असं वाटतं की वडापावपेक्षा ना पहिलं पाणी प्यावं ना. आशा तू पण घे, घे ग, घे घे, जिरेल आता.
नको ग बाई, मी जेवले. नको ग, नको ग, मी जेवण करून आले.
दो, ए दोन तीन दोन तीन फुगड्या घातल्या ना जिरून जाईल तिचं. आता म्हणशील ना दोन्ही हॉटच आहेत. जवळपास आठ वाजलेले आहेत आणि मी धावत पळत आले. खूप खूप छान कार्यक्रम झाला, म्हणजे अजून सुरू आहे झाला म्हणण्यापेक्षा, कारण सगळीकडे फिरून त्यानंतर टेम्पलमध्ये जाणार आहे, तिथं आरती वगैरे होईल, तिथं पण छान कार्यक्रम होईल आणि प्रसाद सुद्धा आहे. पण मी येण्याचं कारण म्हणजे आज गुढीपाडवा आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त, त्यामुळं नवऱ्याचं असं होतं की चल तुझ्यासाठी काहीतरी छान गिफ्ट घेऊन देतो म्हणून. आणि आता मी धावत पळत ह्याच्यासाठी आले की आता आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये चाललेलो आहोत. मला ना खूप मजा आली, फुगड्या काय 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 म्हणजे इतक्या सगळ्या मैत्रिणी भेटल्या आणि कसा वेळ गेला कळालंच नाही. खूपच सुंदर रांगोळी काढली, खूप सुंदर, मस्त आहे ना,
मस्त.
मला जी वस्तू घ्यायची होती ती इथं मिळाली नाही आणि ते म्हणाले बनवून घ्या, पंधरा वीस दिवसात मिळेल म्हणून, पण मला आजच घ्यायची होती. आणि इथून जवळच ना पुन्हा गाडगीळ आहे, खूप जवळ, तर आम्ही तिथं चाललेलो आहोत.
ह्याची हे किती ग्रॅमचं हे पण सांग एकदा मला. हे ठेव इथं. गर्दी.
तर मी फॅन्सी अँकलेट बघत होते चांदीचं आणि बऱ्यापैकी महाग आहेत. प्राइजेस म्हणाल तर हजार, दोन हजार, तीन हजार, एकदम लाईट वेट आणि नाजूक आहेत, तरीसुद्धा तीन साडेतीन हजारपर्यंत आहे त्याची किंमत. आणि हे म्हणाल तर रेग्युलर छान आहेत, अँटिक आणि काय भारी डिझाईन आहे सांगू, पण भरपूर महाग आहेत.
क्यूट आहे ना. पूर्वासाठी आणि माझ्यासाठी गोल्ड आणि सिल्वरची Shopping केलेली आहे. सो पहिला रांका ज्वेलरीमध्ये गेले, तिथं काही मिळालं नाही मला जे हवं होतं ते.
त्यानंतर पुन्हा गाडगीळमध्ये आले आणि आता घरी जातो. किती वाजले माहित नाही आहे, सव्वा नऊ साडेनऊ वाजले असतील.
नऊ, सव्वा नऊ.
आणि मी वडापाव खाल्ला होता ना, त्यामुळे भूक लागली. तुला लागली असेल ना?
हो.
ज्वेलरी शॉपमधून डायरेक्ट इथंच आलो आहे आम्ही मंदिरामध्ये. माझं तर दर्शन मगाशी झालं होतं, आता नवरा दर्शन घेतोय. आणखीन एक येण्याचं कारण म्हणजे माझ्या ज्या मैत्रिणींनी माझ्या लेझिम घेतल्या होत्या, दहा पंधरा ज्या काही आणल्या होत्या, त्या सगळ्यांनी इथं मंदिरात ठेवलेल्या आहेत आत बॅगमध्ये. तर ती बॅगसुद्धा मी घेऊन जाते. आणि आता मैत्रिणी दिसणार नाहीत कारण आठपर्यंत सगळ्याच घरी गेल्या असतील. चला आम्ही सुद्धा प्रसाद घेऊ आणि मग घरी निघू.
Just having a good day, having a good day, having a real good morning. I'm just having a good day, having a good day, having a real good morning. I'm just having a good time, having a bad day, yeah, a real good morning.
मी विसरलेच गाडी आपण आणलेली. आईस्क्रीम पटकन खाते आणि साडे सांगेल. आम्ही आलेलो आहोत जवळपास किती दहा वाजले का? तर जवळपास सव्वा दहा वाजले आणि आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. यस, छान छान अशी Shopping ही झाली आणि आजचा दिवस म्हणाल खूप म्हणजे खूप छान गेला. सकाळपासून आत्तापर्यंत मी बिझीच होते आणि मजा मस्ती धमाल आम्ही केलेली आहे. घरची कामं म्हणा, पूजा म्हणा, त्याच्यानंतर फ्रेंड्स बरोबर मस्त शोभायात्रेला जाऊन आलो. वेगवेगळे छान छान मर्दानी खेळ होते, आम्ही लेझिम खेळली, त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी होत्या. आणि मग पुन्हा मी घरी आले, फ्रेश झाले, बाहेर गेलो आणि छान Shopping करून आलो. चला तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर मी इथंच थांबवते आणि पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.
Real good morning.